भोकरदन तालुक्यातील जवखेडा गावामध्ये कुंभार समाजाचे संत्रे परिवारचे मूर्ती काम करून आपला उदरनिर्वाह चालवतात. यांचे सार्वजनिक बांधकाम विभागाने काही मुआवजा देऊन जागा रस्त्याच्या कामामध्ये वापरास घेतली. त्यानंतर उरलेला 800 ते 1000 स्क्वेअर फीट जागेमध्ये संत्रे परिवाराचा दुसरा मुलगा तुकाराम हा राहत होता. त्याला रात्रीतून मारहाण करण्यात आली. तसेच तहसीलदाराने तात्पुरता निवारा व पुढील 2 ते 4 महिन्याचे राशन या कुटुंबाला उपलब्ध करून देऊन कायद्याने काम करायला हवे होते. गरीब कुटुंबावर असा अन्याय अत्याचार व्हायला नको होता, असे मत काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे यांनी मांडले असून सर्वात महत्त्वाचे त्यांनी पुढे नमूद केले की खासगी पद्धतीने आम्ही सर्व उपस्थित या कुटुंबाची आर्थिक मदत करू. त्यापूर्वी एसपींना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारवाईत दोषी आढळणाऱ्यांवरती कारवाईची विनंती करू. तिथेही काम न झाल्यास राज्यपालांकडे जाऊ. त्यानंतर जर मागणी मान्य झाली नाही तर मात्र जिल्ह्यात मोठे आंदोलन करू, असा इशाराही सरकारला माध्यमांशी बोलताना दिला.
सर्वप्रथम आमच्या या गावातले जे कुंभार समाजाचे गरीब परिवार आहे, त्या परिवारावर जो अत्याचार अन्याय झाला त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो की अशा पद्धतीची झुंडशाही, हुकुमशाही जर पोलीस प्रशासन खपून घेत असेल तर सर्वसामान्य माणसाला कसा न्याय मिळेल हा पहिला प्रश्न माझ्यासमोर आहे. आणि म्हणून आज या ज्या मावशी आहेत आपल्या विमलबाई शिवलाल संत्रे आणि बाबूलाल संत्रे, त्या विमलबाई बाबूलाल संत्रे आणि त्यांचा जो परिवार आहे, तो त्यांचा मुलगा तुकाराम इथं राहत होता आणि मूर्ती घडवायचं काम करत होता. त्यांच्या घर रस्त्यामध्ये आडवं आलं म्हणून सार्वजनिक बांधकाम खात्याने त्यांना काही मावेजा दिला आणि त्या काही घरातला भाग रस्त्यामध्ये घेऊन टाकला. परंतु तो रस्त्यातून घेऊन टाकल्यानंतर जे उरलेलं जवळजवळ 800-1000 फुटाचं घर किंवा जागा होती, त्याच्यामध्ये या गरीब कुटुंबातला एक मुलगा, त्याची मंडळी, त्याची मुलं बाळं उपजीविकेचं साधन म्हणून मूर्ती घडून तिथं राहत होते. परंतु तेही घर पाडायची भूमिका परवा रात्री कुणीतरी येऊन त्याला मारलं, हाणलं आणि त्यांनी सांगितलं आम्ही यांची माणसं आहोत, आम्ही त्यांची माणसं आहोत. तुकारामने तो त्याचं बयान पोलीस स्टेशनलाही दिलं, आमच्यासमोर सुद्धा कथन केलं, परंतु प्रशासन अजूनही त्यांना मदत करायला तयार नाही. आतापर्यंत जर अशा पद्धतीने एखाद्याचं घर पाडलं असेल तर तहसीलदारांनी तात्काळ त्याची राहायची व्यवस्था करायला पाहिजे होती. डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये तहसीलदाराला ते अधिकार आहे, इथं त्यांना तात्पुरता निवारा उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता. आणि त्याचबरोबर त्यांची पुढच्या भविष्यातल्या महिना, 2 महिने, 3 महिन्याची जेवणा खावण्याची व्यवस्था राशन पाण्याच्या माध्यमातून करायला पाहिजे होती. अद्याप ती सरकारने केलं नाही. काय कारण असेल? सरकारवर असा कोणाचा दाब आहे म्हणून या पद्धतीने कुंभार समाजाच्या समाजावर अत्याचार आणि अन्याय केला जातो? याचा छडा लावण्याचं काम खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासन, महसूल खातं यांनी आतापर्यंत करायला पाहिजे होतं. पण दुर्दैव आमचं की या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, माणसाला जगण्याचा अधिकार दिला, त्या अधिकाराची पायमल्ली करायचं काम आपल्या जिल्ह्यातलं प्रशासन करतं की काय, अशी कुठेतरी आता सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये शंका निर्माण व्हायला लागलेली आहे. आम्ही यानंतर निश्चितपणाने आम्ही व्यक्तिगत खाजगीरित्या तर त्यांना प्रचंड मदत करूच, इथं आलेले सगळी माणसं आमच्या खिशातले सुद्धा, परंतु पोलीस प्रशासनाने सुद्धा याच्यावर कोणाला तरी जरब बसवण्याची गरज आहे आणि या कुटुंबाला मदत करायची गरज आहे. मग ते घरकुलाच्या माध्यमातून असेल किंबहुना त्याचं जे नुकसान झालं त्या नुकसान भरपाईच्या माध्यमातून असेल, या सगळ्या बाबीची मदत आणि त्याचबरोबर आरोपीला तात्काळ अटक करून त्याला शासन झालं पाहिजे, या पद्धतीची भूमिका रास्त अपेक्षा कुठल्याही आरोपी फिर्यादीची असणार आहे. आणि दुर्दैवानं इथं जर ते घडत नसेल तर याचा अर्थ असा होतोय की इथं कुठंतरी हुकुमशाही येते की काय, अशा पद्धतीचं काम या भोकरदन तालुक्यामध्ये होत असेल तर ते योग्य नाही. आम्ही तात्काळ इथून निघाल्या निघाल्या SP साहेबाला भेटायला जालन्याला जाणार आहोत आणि त्यांना ही सगळी कैफियत सांगणार आहे. आणि जर याच्यानंतरही फरक नाही पडला तर मग मला राज्यपालाकडे जावं लागेल, जर अशा पद्धतीने हे काम करणार असेल तर. म्हणून या ठिकाणी आम्ही या घटनेचा परत एकदा निषेध करतो आणि प्रशासनाला जर जागं झालं नाही तर मोठं आंदोलन या जिल्ह्यामध्ये उभं करायचं.